आपल्या देशात कोणत्याही सण, उत्सव, सेलिब्रेशनसाठी होणारी गर्दी आणि त्यात जाणारे बळी हे नेहमीचंच झालंय. सततच्या घडणाऱ्या गोष्टींमुळे आपलं मन इतकं घट्ट झालंय की आता गर्दीनं कितीही बळी गेले तरी आपल्याला कुठे काय फरक पडतोय? आपले सगळ्यांचे पहिले पाढे 55 सुरूच आहेत. कधीतरी या जगाला ओरडून सांगावंसं वाटतं, अरे मरण खरंच इतकं स्वस्त झालंय का रे, की आपण या गर्दीच्या प्रवाहात सगळे सोडून जातोय? नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणाची दुर्घटना घडून 2 दिवस झाले. दुर्घटनेनंतर अनेकांनी हळहळ व्यक्त केली, काहींचे डोळेही भरून आले, काहींनी आपलं दुःख व्यक्त केलं. संपलं. 2 दिवसात सारं काही पुढे गेलं. बंगळुरूची बातमी शिळी झाली आणि सगळे भारतीय आता नव्या न्यूजच्या शोधात पुढे गेलेत. पण हे असं का घडतंय? आपण इतके कठोर हृदयाचे का झालो आहोत की माणसाच्या मृत्यूचं काहीच सोयसुतक राहिलेलं नाही? नेहमीप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाला गर्दी होते, त्या गर्दी दरम्यान चेंगराचेंगरी होते आणि कित्येक नाहक बळी जातात. बंगळुरूच्या या रोड शो दरम्यानही असंच घडलं. यात मृत्यू पावलेल्या घरच्यांना सोडलं तर इतर कोणाला काहीही नाही हो. या दुर्घटनेत कोणी आपला कर्ता पुरुष गमावलाय तर कोणी आपल्या एकुलता एक लेक गमावलाय. पण या भ्रष्ट प्रशासनाला त्याचे काय पडले? आपण अशा या निर्दयी गर्दीचे बळी का ठरतोय? का लोकांना समजत नाही की अशा समारंभांना गर्दी केल्यानं आपल्या हाती काही येत नाही, केवळ आपला जीवच जातो आणि आपण आपला जीव असा स्वस्तात का गमवावा? IPLचा सामना ज्या संघाने जिंकला त्यांच्यावर कोट्यावधी पैशांचा वर्षाव झाला. त्यांच्या सुरक्षेसाठी मोठमोठ्या यंत्रणा, IPLचे आयोजन करणारे तितकेच कोट्याधीश आणि सुरक्षित. मग तुम्ही आम्ही सामान्य लोक याचे बळी का ठरतोय? हा प्रश्न या माध्यमातून खरं तर मला सामान्यांना विचारायचा आहे. या रोड शो मध्ये गर्दी करण्याच्या नादात ज्यांनी आपला जीव गमावलाय त्यांच्या घरच्यांचे काय? IPL तर संपली, पुढच्या वर्षी पुन्हा सुरू होईल. मात्र ज्यांनी आपल्या माणसाला गमावले ती व्यक्ती परत येणार आहे का? मग असं स्वस्तात आपल्या जीवाला का जाऊ देतोय? अशा चेंगराचेंगरीमध्ये जीव जाण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी अशा बऱ्याच घटना घडल्या आहेत. जानेवारी महिन्यात तिरुपती मंदिरात चेंगराचेंगरी झाली, त्यात काही भाविकांना आपला जीव गमावावा लागला. तर गेल्या वर्षी उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथं सत्संगादरम्यान तब्बल 120 भोळ्या भाबड्या भाविकांनी आपले प्राण गमावलेत. या चेंगराचेंगरीत जर लहान मुलांचा समावेश असेल तर त्यांची स्थिती खूपच बिकट होते. मोठी माणसं कशीबशी गर्दीतून वाट काढत आपला जीव वाचवतील, मात्र त्या लहान जीवांचे काय हो? ते या गर्दीत उगाचच चिरडली जातात. आपल्याकडे देवभोळ्या क्रिकेटवेड्या लोकांची संख्या इतकी प्रचंड आहे की त्यांच्या या भोळ्या भक्ती आणि प्रेमापायी आणखी किती जीव जातील हे ते देवच जाणो. भारताच्या क्रिकेट टीमनं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर मुंबईत नरिमन पॉईंटजवळ मोठी विजय रॅली काढण्यात आली होती. इतक्या प्रचंड संख्येनं या ठिकाणी गर्दी झाली होती की एखादी अनुचित घटना घडू शकली असती तर, मात्र सुदैवानं असं काही घडलं नाही, नाहीतर खूप भयंकर घडलं असतं. हे दुसऱ्या दिवशी तिथं पडलेल्या चपलांचा खच सगळं काही सांगून जातो. अशा दुर्घटनानंतर खरं तर विचार करण्याची गरज आहे ती सामान्य माणसानं. त्यामुळे सामान्य माणसा जागा हो आणि विचार कर की खरंच या गर्दीचा बळी होणं योग्य आहे का? सामान्यांनी विचार केला तरच अशा घटना कमी होतील. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.